साहेबांच्या सरकारमध्ये 7 लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या झालेले. हा रोष येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये युवक आणि शेतकरी मोठ्या प्रमाणात दाखवून देणार आहे.
की त्यांना कर्जमाफीची अपेक्षा होती शेतकऱ्यांनी, ते बी आपले यशस्वी मुख्यमंत्री साहेबांनी 30 जून पर्यंत कर्जमाफी करण्याची घोषणा केलेली आहे.
सध्या सगळ्यात मोठं आंदोलन चालू आहे देवमूर्तीमध्ये समृद्धी महामार्गाचं. जे भाजप सरकार जे आहे त्यांनी वेळोवेळी तिथं दखल घेतली नाही.
उद्योजिकीकरणाकडे आपण वळतोय तर जे ग्रामीण भागातले जे तरुण वर्ग आहे ह्यांना कुठेतरी रोजगार निर्मिती व्हावी आणि यांनी विविध कंपनीजमध्ये मोठमोठ्या औद्योगिक क्षेत्रामध्ये आपला सहभाग नोंदवावा हा विषय घेऊन आम्ही त्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये जातो.
आपल्यासोबत जालन्यातील वेगवेगळ्या सर्कलमधील इच्छुक उमेदवार आहे. खरं तर वेगवेगळ्या पक्षातले हे उमेदवार आहेत. खरं तर नगरपंचायती नगरपालिकानंतर आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागणार आहेत. प्रचाराचा धडका ग्रामीण भागामध्ये पाहायला मिळतो. तुम्ही देखील प्रचार करताय, काय प्रमुख मुद्दे घेऊन नागरिकांसमोर जाताय? कारण 9 वर्षानंतर ही निवडणूक होते, त्यामुळे तुमच्यासह लोकांमध्ये उत्सुकता आहे निवडणुकीची.
100% 8 ते 9 वर्षापासून जिल्हा परिषदच्या निवडणुका झालेल्या नाही आणि आता निवडणुका करता सर्व ग्रामीण भागातले युवा कार्यकर्ते सगळे तयार आहे आणि ह्या सरकारविषयी, भाजपच्या सरकारविषयी म्हणजे जनतेमध्ये, म्हणजे शेतकरी असेल, मजूर वर्ग असेल, युवा वर्ग असेल, प्रचंड रोष आहे. कारण की आतापर्यंत मोदी साहेबांच्या सरकारमध्ये 7 लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या झालेल्या आहे आणि सर्वात जास्त आत्महत्या ह्या मराठवाड्या आणि विदर्भामध्ये झालेल्या आहे. त्याच्यामुळं हा रोष येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये युवक आणि शेतकरी मोठ्या प्रमाणात दाखवून देणार आहे.
तुम्ही कोणते मुद्दे घेऊन प्रचार करताय गावामध्ये जाऊन?
सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मी शेतकरी असेल, आमच्या गावातील रस्ते असतील, गावातील नाले असेल, गावातील साफसफाई असेल, हे आमचे प्रमुख मुद्दे राहणार आहे. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे माझा मुद्दा वैयक्तिक शेतकरी आणि गावातील जे काही विकास कामं असतील, छोटे मोठे नाले असतील, सिमेंट रोड असतील किंवा डांबर रोड असतील किंवा छोटे मोठे पूल असतील, हे जे महत्त्वाचे विषय, हे महत्त्वाचे विषय घेऊन मी निवडणुकीमध्ये रामनगर सर्कलमधून उतरणार आहे. आणि दुसरा महत्त्वाचा विषय असा आहे की मी गेले 200 दिवसापासून देवमूर्ती येथे आमचं आंदोलन जालना नांदेड जे समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्याचं चालू आहे त्यांच्याकरता आम्ही लढत आहोत. आणि सर्वात खेदाची बाब म्हणजे 200 दिवसापासून आमचं देवमूर्ती येथे शेतकऱ्याचं आंदोलन चालू असताना हे भाजपचं सरकार शेतकऱ्याला मारायचं काम, शेतकऱ्याच्या मुंडक्यावर पाय देण्याचं काम करत आहे. आणि आम्ही त्यांना ओरडून सांगितलं की 200 दिवसापासून एक तर आमचं एक गाव 2 तुकडे करा, एक तर आम्हाला आत्महत्या करायला भाग पाडू नका. आतापर्यंत 7 लाख शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या तरी हे 200 दिवसाचं जे आंदोलन चालू आहे आणि आमची रास्त मागणी काय आहे माहिती का, आम्हाला योग्य दर द्या. पण यांनी आमच्या फुकट भाव जमिनी लाटण्याचं काम हे भाजपचं सरकार करत आहे. त्याच्यामुळं तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये प्रचंड प्रमाणात युवकांनी, शेतकऱ्यांनी मतदान करा आणि ह्या भाजपच्या सरकारला धडा शिकवा, एवढीच विनंती मी साम टीव्हीच्या माध्यमातून करणार आहे.
सरपंच साहेब, खरं तर अनेक वर्षापासून तुम्ही समाजकारणामध्ये राजकारणामध्ये काम करताय. एवढ्या थंडीत देखील आपलं ग्रामीण भागाचं वातावरण तापलेलं आहे. तुम्ही कोणते मुद्दे घेऊन जनतेसमोर जात आहेत, काय सांगताय लोकांना, लोकांच्या समस्या काय, तुम्हाला काय जाणवतं?
हे बघा, मी एक
सोमनाथ ग्रामपंचायत अशी माझी ग्रामपंचायत आहे. पहिले 5 वर्ष माझे मिसेस होती सरपंच, त्याच्यानंतर 10 वर्ष मी होतो सोमनाथ जळगावला. आणि माझं जे अगोदर काम करण्याची जी पद्धत आहे सामाजिक आणि याच्यातून आम्ही राजकीय आणि सामाजिक असं चळवळीतून काम करतो आम्ही. आणि जे राहिला मुद्दा, आता जे काही शेतकऱ्याचे प्रश्न आहे, आज काल ओला दुष्काळ झाला त्या संदर्भात आता 50% पैसे काही शेतकऱ्याला मिळाले. जे आम्ही आता गावभर दौरा करत आहोत करीत आहे, त्याच्यामध्ये सगळे आम्ही चर्चा करतो शेतकऱ्याशी, काय प्रश्न आहे बाबा तुमचे, काय नाही, कोणाचे काय, कोणाचे वीज लाईनचे प्रश्न आहे, कोणाचे रस्त्याचे प्रश्न आहे, कोणी मग हे याचं अनुदान, तर आता ते एक 5-6 दिवसात पूर्ण 100% शेतकऱ्याला अनुदान वाटप होणार आहे. आणि ह्या सगळ्या विकासाच्या आणि याच्या जे मोदी साहेबांनी आणि जे देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे काही विकासाचा मुद्दा महाराष्ट्रामध्ये जो हे केलेला आहे त्या विकासाच्या जोरावर सगळं भाजप पक्ष आणि मी भाजप पक्षाकडून इच्छुक आहे.
लोकांचं काय म्हणणं आहे, तू कोणत्या सर्कलमध्ये इच्छुक आहे आणि लोक काय प्रश्न मांडत सध्या, लोकांचे काय प्रश्न आहेत?
मी पीरकल्याण सर्कलमधून इच्छुक आहे. लोकांचे प्रश्न असे होते की त्यांना कर्जमाफीची अपेक्षा होती शेतकऱ्यांनी, ते बी आपले यशस्वी मुख्यमंत्री साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे सांगितलेलं आहे की 30 जूनपर्यंत कर्जमाफी करण्याची घोषणा केलेली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याचे जे काही प्रश्न होते आणि काल जे याच्या अनुदानाविषयी जे काही भावना होत्या ते अनुदान वाटप होण्यास सुरुवात झालेली आहे.
अजून काही इच्छुक आपल्यासोबत आहे. दादा, खरं तर गावगाड्यामध्ये सध्या आपण पाहिलं तर प्रचाराचा धडाका सुरू आहे. तुम्ही सगळे उमेदवार, इच्छुक उमेदवार नागरिकांच्या भेटी घेतात. काय प्रमुख मुद्दे आहे तुमच्या सर्कलमध्ये आणि तुम्ही लोकांपुढे घेऊन काय घेऊन जाताय?
आता मी सध्या देवमूर्ती सर्कलमधून इच्छुक उमेदवार आहे आणि लोकांच्या समोर जायचं म्हणजे जे अर्जुन भाऊनी एका वर्षात कामं केले, आता मी एक साधा देवमूर्तीतला फक्त ग्रामपंचायत सदस्य आहे आणि आमच्या गावामध्ये जवळपास एका वर्षात 1.5 करोडचे कामं त्या माणसाने दिले आमदार साहेबांनी, आणि तो विकास घेऊन आम्ही जनतेसमोर जाणार. म्हणजे माझं गाव नाही, हे माझ्या सर्कलचे जे 10 गाव आहे त्या 10 गावात विकास झालेला आहे, तो विकास घेऊन जनतेसमोर जाणार आहे आणि मतदान मागणार आहे.
तुमच्या सर्कलचे कोणते प्रमुख मुद्दे आहेत? शेतकरी वर्ग आहेत, सर्वसामान्य लोक आहेत, त्यांचे काय प्रश्न जाणवतात तुम्हाला, कारण तुम्ही दररोज सर्कलमध्ये फिरताय?
हो, आमच्या सर्कलमध्ये आता सध्या सगळ्यात मोठं आंदोलन चालू आहे देवमूर्तीमध्ये, जे आता यांनी सांगितलं शरद भाऊनी, समृद्धी महामार्गाचं. आणि वेळोवेळी अर्जुन भाऊ खोतकर म्हणजे जवळपास 10 ते 15 वेळेस त्यांनी भेट दिल्या. सगळं म्हणजे म्हणजे सांगायचं तात्पर्य इतकं त्यांनी मुंबईपर्यंत बैठका लावल्या, पण तरी बी हे आता जे भाजप सरकार जे आहे त्यांनी वेळोवेळी तिथं दखल घेतली नाही. बस.
अजून काही इच्छुक आहेत आपल्यासोबत, तरुण इच्छुक आहेत. दादा, खरं तर तुम्ही तुमचं जे सर्कल त्या सर्कलमध्ये गाठी भेटी घेतायत, राजकारण तापलेलं आहे, प्रचार सुरू आहे, काय प्रमुख मुद्दे तुम्हाला जाणवत आहेत आणि कसं पुढे जाणार निवडणुकीला?
मी रेवगाव सर्कलमधून इच्छुक आहे.
रेगाव सर्कलमध्ये फिरत असताना स्थानिक नागरिकांचा चांगला प्रतिसाद, सरकारप्रती संवेदनशीलता, सरकारची शेतकऱ्यांप्रती संवेदनशीलता ही फार चांगल्या प्रकारे आहे. मागील काळामध्ये ओला दुष्काळ जाहीर केला, त्याचे अनुदान देखील शासनामार्फत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पोहोचत आहे. आणि हे सगळं फिरत असताना अत्यंत सकारात्मक भावनेने आम्ही जनतेपर्यंत पोहोचत आहोत. लोकांचाही छान प्रतिसाद आहे. त्यांच्या जे काही मूलभूत सुविधा आहेत, अत्याधुनिक पायाभूत सुविधा आहेत, ह्या देखील बऱ्याचपैकी गोरगरिबांना मिळालेल्या आहेत. आता जे उद्योजिकीकरणाकडे आपण वळतोय तर जे ग्रामीण भागातले जे तरुण वर्ग आहे ह्यांना कुठेतरी रोजगार निर्मिती व्हावी आणि यांनी विविध कंपनीजमध्ये मोठमोठ्या औद्योगिक क्षेत्रामध्ये आपला सहभाग नोंदवावा हा विषय घेऊन आम्ही त्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये जातो. त्याचबरोबर महिलांसाठी कुठेतरी महिला सक्षमीकरण व्हावं हा विषय आम्ही घेऊन त्या ठिकाणी जातोय. शासनामार्फत अनेक योजना ह्या सर्व समाजातील घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्याचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचावा यासाठी आम्ही ग्रामीण भागामध्ये सध्या दौरा आम्ही चालू केलेला आहे आणि त्याचा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी चांगला भेटतो.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या सगळे इच्छुक उमेदवार आहेत. खरं तर ही जी येणारी निवडणूक आहे ही गावगाड्याची निवडणूक आहे, कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. त्यामुळं या निवडणुकीमध्ये युती आघाडी झाल्या पाहिजेत का, जर झाल्या तर कार्यकर्त्यांना खरंच न्याय मिळेल का, याविषयी देखील आपण यांच्याकडनं जाणून घ्या. मला तुमच्याकडून थोडक्यात माहिती घ्यायची आहे की आता ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यामुळं आता राज्यामध्ये जी स्थिती पाहिली आपण तर महाविकास आघाडी एकीकडे आणि महायुती एकीकडे, जर सोबत लढलं तर खरंच कार्यकर्त्यांना न्याय मिळेल का? तुमची काय भावना आहे? एकत्र लढलं पाहिजे की स्वतंत्र लढलं पाहिजे?
आमचं म्हणणं आहे खरोखर सगळ्या पक्षातील जर कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा असेल तर प्रत्येक पक्षांनी स्वतंत्र लढलं पाहिजे. आणि याच्यामधून काय होतं माहिती आहे का, प्रत्येक कार्यकर्त्याची नेतृत्व करण्याची क्षमता काय आहे हे लोकांपर्यंत मेसेज जातो आणि नेत्याला सुद्धा कळतं की आपल्या कार्यकर्त्यामध्ये काय क्षमता आहे, तो किती समाजसेवा करू शकतो आणि कशा पद्धतीनं करू शकतो. त्याच्यामुळं प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक पक्षातील प्रत्येक कार्यकर्त्याला जो पक्षाकरता काम करतो त्याला 100% न्याय भेटला पाहिजे. त्याकरता प्रत्येक पक्षाने कार्यकर्त्यामुळं, स्वतःमुळं तर नाहीच पण कार्यकर्त्यामुळं, कार्यकर्त्याच्या भावना समजून घेण्याकरता, सामाजिक काम करण्याकरता प्रत्येक कार्यकर्त्याला संधी दिली पाहिजे आणि स्वतंत्र लढलं पाहिजे, असं माझं मत आहे.
तुमचं काय म्हणणं आहे, स्वतंत्र लढलं पाहिजे की युतीमध्ये लढलं पाहिजे?
नाही, स्वतंत्रच लढलं पाहिजे, कारण की सगळ्यांना बी लढण्याचा चान्स भेटला पाहिजे. आणि परत म्हणजे आता सध्या शिवसेनामध्ये सगळ्यात मोठं नेतृत्व विकास पुरुष म्हणजे आंबेकर साहेब आलेले आहेत. म्हणजे आम्हाला एकदम आमच्या सर्कलला जे विकास करायचे काम आहे त्याच्या माध्यमातून वेळोवेळी होत राहील.
सरपंच साहेब, खरं तर कार्यकर्त्यांना न्याय मिळावा म्हणून सगळ्या पक्षांनी स्वतंत्र निवडणूक लढल्या पाहिजे अशी एक भावना आहे कार्यकर्त्यांमध्ये, तुमची काय भावना आहे?
हे बघा, हे निर्णय घेण्याचा अधिकार आपल्याला नाही. आमच्या जिल्ह्याचे नेते माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे दादा, आमदार नारायण कुचे साहेब, आमदार कैलास शेठ गोरंट्याल साहेब, भास्कर आबा दानवे या संदर्भात ते लोक बोलते त्या बाबतीत.
नाही नाही ठीक आहे, त्यांचा निर्णय तर अंतिमच राहील. तुमचे उमेदवार म्हणून एक कार्यकर्ता म्हणून काय भावना आहे?
हे बघा, जे तो जो निर्णय घेईल ते आपण कार्यकर्ता म्हणून आपल्याला अंमलात आणावं लागेल ना. ते जे त्यांचा निर्णय राहील तो आपण अंमलात आणू.
तुमची काय भावना आहे?
भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी म्हणून या ठिकाणी कुठलाही निर्णय हा कार्यकर्ता घेत नसतो किंवा उमेदवार घेत नसतो. आमच्या भारतीय जनता पार्टीचे एक सुरुवातीपासून मूल मंत्र आहे की प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि शेवटी मी. म्हणून आमच्या पार्टीतले जे काही निर्णय होतील हे सर्व आमचे वरिष्ठ घेतात. त्यामध्ये मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, जालना जिल्ह्याचे भाग्यविधाते रावसाहेब दानवे पाटील, जिल्हा अध्यक्ष भास्कराबा दानवे आणि नुकताच आमच्यामध्ये प्रवेश ज्यांनी केला असे जालन्याचे जलसम्राट कैलासजी गोरंट्याल साहेब हे एका ठिकाणी बसतील, ते निर्णय घेतील, युती संदर्भात बैठका होतील आणि त्यावर मग तोडगा निघेल.
नक्कीच आपण जर पाहिलं तर नगरपालिका नगरपंचायती निवडणुकीनंतर राज्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे आणि त्यासाठी इच्छुक उमेदवार जे ते कामाला लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर युती किंवा आघाडी न करता सगळ्या पक्षांनी स्वतंत्र लढावं म्हणजे एकनिष्ठ कार्यकर्त्याला संधी मिळेल अशा भावना ज्या आहेत त्या या कार्यकर्त्यांनी आपल्याशी बोलून दाखवलेल्या आहे. मात्र जालना जिल्ह्यात आपण जर पाहिलं तर या एवढ्या थंडीत देखील गावगाड्यामध्ये राजकारण तापताना आपल्याला पाहायला मिळत आहे.